स्टार फ्रूट दाखव मला कुठे आहे.
माझ्या छात फूट, माझ्या छात फूट कुठं?
मग तू दाखव कुठे आहे स्टार फ्रूट. अनुचा स्टार फ्रूट कुठे आहे? बघ कुठे आहे स्टार फ्रूट.
इथं पण नाही.
इथं पण नाही. बापरे, कुठं गेलं अनुचं स्टार फ्रूट? अरे कुठं गेलं? आ! हे ते काय आहे?
खतल. हे खतल आपण.
हां, Custard apple, very good. आणि हे?
हे फाफ.
हां, स्टार फ्रूट अनुचं फेवरेट आहे ना अनु?
छात फूट.
किवी कुठे आहे Anu? Where is kiwi?
इथं.
Yes, good girl. Where is dates?
इथं आहे.
Dates. Ah, Anu is pick up good one.
हे.
What is this? Tell me. What? Tell me what is this? Sugar cane.
orange कुठं?
Huh?
Orange.
What?
Orange.
Orange.
Hmm.
I don't know. Yes, good girl. And this, what is this?
Orange.
No, this is what? This orange. What is this?
Oh, orange.
हा, and then हे काय आहे?
Mummy, हे Mango.
हे काय आहे? Very good. This?
Banana. Apple.
Very good.
हे
काय आहे?
खांदे.
आ?
गावा.
व्हेरी गुड. अनु हुशार झाली. Where is kiwi?
mango.
Kiwi, where is kiwi?
इथं.
Yeah, good girl. Pomegranate, where is pomegranate?
इथं.
Very good. Good girl. Thumbs up.
थांब थांब.
Yes, Anu is a good girl.
mummy, तुझं झालं. बस.
काय झालं?
बस.
नाही बादशाह नाही, थोडा अभ्यास करे, थोडं करे अनु, थोडं करे.
हं, थांब.